माझी मुलगी प्रणू आज ढोकळा बनवत आहे. त्यासाठी दोन वाट्या बेसन, दोन वाट्या बारीक रवा घेतला आहे. तीन चमचे दही घातलं आणि एक चमचा कुटलेली मिरची आणि लसूण, मीठ, तेल, एक चमचा साखर घातली आणि मिक्स करूया. आता त्यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हवं तसं मिश्रण करून घ्यायचं आहे. हे जे दिसतं त्याप्रमाणे मिश्र मिश्रण करायचं आहे. आता ढोकळा पॅनमध्ये पाणी घालून उकळायला ठेवलं आहे आणि आता इकडे या मिश्रणामध्ये एक चमचा बेकिंग सोडा घातला आहे. त्यावर थोडंसं पाणी घालून मिक्स केलं. आता ते थोडं फुलायला लागलं आहे. आता लगेच तेल लावलेल्या प्लेटमध्ये घालून प्लेट पॅनवर ठेवायची आहे. पाणी खाली उकळलेलं आहे आणि एकावर एक दोन प्लेट ठेवून आपण पूर्ण मिश्रण घालत आहोत. झाकण ठेवून होऊ देऊया. वीस मिनिट होऊ द्यावं लागेल. वीस मिनिटात रेडी आहे ढोकळा. छान झाला आहे. आता ढोकळ्याची काप करून घेऊया आणि त्यावर आपण तडका देऊया. तडक्यासाठी जिरं, मोहरी, मिरची, कढीपत्ता हे सगळं घातलं, तीळ घातले आणि पूर्ण ढोकळ्यावर पसरून घ्यायचं आहे ते. तुम्हाला हवं असल्यास या तडक्यामध्ये पाणी घालून एक उकळी येऊ द्या. आता एका प्लेटमध्ये कोथिंबीर घातली आहे आणि एका प्लेटमध्ये खोबऱ्याचं किस घातलं आहे. खूप छान झाला आहे, स्पंज आला आहे. हे मुगाच्या डाळीचं बेसन आहे, त्यामुळे हा ढोकळा एकदम पिवळा दिसत नाही, थोडा पांढरट दिसतो. मैत्रिणींनो, रेसिपी जर आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सोबत आमसुलाची चटणी आणि हिरवी चटणी अशा दोन चटण्या घेऊन ह्या ढोकळा घेतला. याच्यासाठी जर तुम्हाला खूप स्पंज हवा असेल तर इनोट घालू शकता तुम्ही, आम्ही घातलं नाही.